फक्त 2 मिनटं फुल बॉडीचं स्ट्रेचिंग किंवा हालचाली म्हणा, व्यायाम करत नाही, फक्त स्ट्रेचिंग हलका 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 म्हणजे वॉर्मअप टाईपच करतोय. 2च मिनिट टायमिंग लावतोय. स्टार्ट करूया, मॅडम काउंट करतील. 2 मिनिट टायमिंग लावलेला आहे. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, हालचाली होणं खूप महत्वाचं आहे. हां, हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2च मिनिटं फक्त. हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2 मिनिटाच्या आत सगळं आपलं पूर्ण बॉडीची हालचाली होतात. उलट दिशेने.
उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अल्टरनेट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2च मिनिटात टायमिंग लावले बघा, संपूर्ण बॉडीच्या हालचाली होतात. हे कुठल्याही वेळी तुम्हाला ज्या वेळेस उलट दिशेने 1 तासानंतर जर ऍक्टिव्हिटी केली, दर 1 तासानंतर सगळ्या शरीराच्या नसा मोकळ्या होऊन जातात.
उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुडघे पुढे असं मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फक्त 2 मिनिटं करायचं आहे, सगळ्या नसा मोकळ्या होतात. पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडा जंप करूया आपण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता हा,
1, 2, 3, 4,
पोट आणि वजन कमी करायचं तर हालचाली खूप महत्वाच्या आहेत.
5, 6, 7, 8, 9
2 मिनिटं झाली.
आणि 10.
2च मिनिटात आपला एवढा व्यायाम झाला, एवढा संपूर्ण बॉडीची हालचाल झाल्या. मग कारणं कारणं का सांगायची? त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि जास्तीत जास्त आपल्या शरीराकडे लक्ष द्या. 100% रिझल्ट येतोय. धन्यवाद.